बोला की.
मी कशाला आलो सांग बरं.
काम करू लागाय. तर इकडं मम्मीचं चालू आहे काम, साफसफाई करणं. काय केलं? कुणाचा हात येत येत ना?
टाकते मी.
होय. तर इकडं बघा कसं काय साफसफाई चालू आहे. आणि इथं जी दिवाण होता ना ती बघा इकडं काढून ठेवलाय बघा, कारण इथं माणसं वगैरे.
होय, इकडे देवाण ठेवला बरं.
हो हो हो. तर आज तुम्ही कशाला आलाय तर?
मी पीठ दळण करायला आलोय.
पीठ दळणं
आपलं
करायला आलोय.
म्हणजे गावातलं पीठ होतं इथं द्यायला आलो तू.
पीठ आणि दळ.
काय पीठ द्यायला आलत काय?
हा, मी बारामतीवरून आजीला घेऊन आलोय, खालच्या घरी सोडलंय, तिथनं पीठ घेतलं, इथं सोडलं. आता
हा,
आजीला आणलं का?
इथून मी दुसरीकडे चाललं.
आजीला आणलं?
आजीला आणलं इकडं.
कोणत्या आजीला?
आजीबाई कोंड्याच्या आजीला नाही, जिंतीतल्या आजीला.
नाही, जिंतीच्या आजीला बारामतीवरून आणलंय.
हो. तर मावल्या काय सोडा नाहीत बघा. मावो कोण आहेत? कोण आहे?
हाय शूट.
हा, काय म्हणला?
आज काय एकदा सांग, अजून एकदा सांग, एकदा सांग.
काय म्हणला? जाऊ दे, चला. कसं काय काम चालू आहे मम्मीचं?
ह्याला असं, ह्याला फक्त असं बनवा येतं. मी ह्याला विचारलं काय काय बनवा येतं तुला, त्याला म्हणलं रस्त्याने पीठ जर पडलं तर आपल्याला इथं चपात्या करायला लागेल.
म्हणजे अयो,
मग मला म्हणलं मला काय येत नाही, तुला येतात का? मला बी येत नाही. मग काय येतं बनवाय? म्हणलं असं असं बनवायचं. म्हणलं असं म्हणलं चहा बनवायचं का? हा म्हणला.
कुठे गेला रुद्र?
रुद्र गेला.
इकडं मामा पण आल्यात बघा, सोमा मामा. आणि आज मामानीच मला आणलंय. काय बरं, आता तुम्ही कुठे चाललात?
मी आता चाललोय कुगावला.
कुगावला. चालते. नवरदेव तर आधीच येऊन बसला.
काय म्हणे म्हणते?
काय म्हणलात?
नवरते म्हणते का?
काय मग काय म्हणायचं?
नवरते नाही म्हणू. आओ का हो असं म्हणायचं.
हे कोण आहे? हे कोण आहे?
ही आता तुमची बायको झाली.
बायको झाली.
ही नवरी का नाही आता?
ही नवरी आहे, तुम्ही नवरा आहे.
होय, आजी काय होते?
ओके, कळलं का?
मी नवरी हे आहे,
मग
हा हा,
आजी आहे.
आहे आजी कॉमन आहे, आजी दोन्हीकडे सेमच आहे.
बर. दोन्हीकडनं, दोघांकडनं आजी.
आजी आहे, तूही आजी आहे.
हा, बर बर बर. मी पण हाय हाय हाय. हो का? हा, चालत काम हो का लेकरत. आणि कालच्यापासून प्रॅक्टिस करतात बघा. डान्स बसवला. कोणता डान्स आहे सांगा बरं?
किती वेळा सांगू?
सांगा युट्यूब फॅमिलीला.
साजरी गुजरी त्या पुढच्या येत नाही.
अयो
काजरी गोजरी
साजरी गुजरी.
ती हा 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 मन
गोडीला बाहेर सांग.
सागर तुमचं फुल नाव काय?
फुल नाव सागरच आहे.
<laughs> फुल नाव. चालले बघा कामाला आले तर फुल सांगा.
हाफ सांगू फुल सांगू? फुल तेवढं येत.
चालेल बघा काम. आणि इकडं बघा कसं काय स्वच्छता केली मस्तपैकी. आणि बघा ही मला सोडा नाही बघा, हे आलं की असं असतं. किती भारी वाटतंय, किती भारी दिसतंय माव्या, लय भारी दिसतंय रे तू.
बघ कस काय मावड्या. आणि मला ना एक्सक्यूज मी, मी बघा मी कसं काय, कारण मला ना 3 वाजता माझ्या मामाने आणि सोमामाने मला आणले बघा कॉलेजवरून डायरेक्ट घरी.
वाय.
आणि घरी आल्यावर बघितलं तर बघा हे राडा हे चालू आहे बघा कसं काय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि <laughs> तयारी चालू आहे बघा, मला तर दुपारनंच आणलं, मग काय आठवडाभर झालं शाळाच बुडती. तर इकडंच झोपले बघा माधव मामा आणि मामीने आज दिवसभर काय मामीच्या मागं आल्या आल्या कामच असते.
तुम्ही काम करायला लागून मग कॉलेजला निघून गेलता, मला माहित आहे.
अयो नाही व नाही, दुपारी आली की
काय केलं?
आम्हाला म्हणते काय माहिती का आरोही?
<laughs> येऊन झोपली.
चुल मांडा मला म्हणते.
आ मामा काय अहो, तुम्हीच म्हणलात काय करू, मला चल मांडा. इकडं जॅक कसं झोपलाय बघा. ए जॅक जॅक हो हो कसं करतोय, आळस आलाय त्याला लय.
तुमचं
अय बरं माझीच उपमा दिली. कसं काय बघा इथं किती वेगळं होतं, मामीने सगळं आकारच बदलून टाकला ह्याचा, मस्तपैकी केलंय. आणि इकडं किचनची रूम पण. तर
मामाला बोलव, मामाला बोलव, बोलायचंय थोडं काम आहे.
का काय को बर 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 बर. मामा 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 ओ मामा, मम्मी सिरियस गोष्टीवर तुम्हाला बोलायचं, चला लगेच, चला चला की अहो, चला की चला की काहीतरी, चला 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 पटकन चला, मामाला गोळा करते या, चल.
हा. कशाची गोष्ट सिरियस आहे? काय झालं?
या व्हिडिओ मधला मग डायरेक्ट.
हा
माझ्या पाया पडा दोघं पण.
अयो धर मम्मी कॅमेरा.
सुट्या
नाही नाही, आवाज वाढला मामाचा, म्हणजे मामा एकदम बरा खणखणीचा.
पाया पड.
अरे वरती या की दार, अरे इकडे या की, इकडे या की.
इकडे या, इकडे असं घ्या, इकडे या दोघं.
हा?
हा.
कोण कोणी करत?
कुणी लगीन जमावलंय? हा? कुणी जमावलंय?
काय त्या जावयाचा हाल हाल लावल्या तर बाप्पा.
हा.
मोठं मोठं जवाई ना, मोठं जवाई ना.
कुणी पुढाकार घेतला? जग प्रसिद्धी कुणी केली? चला पाया पडा.
पाय लागा.
तू नाही बाबा. हा.
यालाच लय गडबड झाली.
शाळेत कुणी आणलं तुला?
तुम्ही
उद्या काय आहे?
काय सुपारी
उद्या सुपारी संडे.
संडे उद्या
पाया पडल्यावर करा, त्यांना वाटू द्या पाया पडल्यावर पडा.
पाय पडल्यावर का करू दे, पडू दे की.
मुदाम का ना पडा. हा, इकडे वर बघा, इकडे वर बघा.
बघू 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 बघू.
तू इकडनं, तू इकडनं.
अरे आताच कुठं तू पाव
नेटाने असतंय माझ्याकडे समजाच,
हा नेटाने असतंय बाई, कुठं दिसत नाही मला तर.
नेटाने असतंय माझ्याकडे समजा.
हा ओके झालं का?
500 नोट नको.
हा काय हाय का, हाय का, हाय का, काय हाय का? हा अयो हाय ला हाय.
की असं असं करायचं असतं आणि परत इकडे ठेवायचं असतं.
हा नुसते दाखवायची वय.
कुरकुर आणतो तुला येताना, तुला बाब्याचा पुढे आणतो. नका टेन्शन घेऊ, मी गावात चालू आहे दाढी कराय.
अयो
ए बाप्पा, बाप्पा
दाढी तर आहे.
काय काय सोडा ना.
काय तोंड दुखायला लागलं.
मग हे आल्यापासून.
मित्रांनो, आता गावात चाललोय, दाजी वाट बघतात. दाजीने किराणा भरलाय तिथं, मला आणायचा. दाजी म्हणलं झालं, ये सोमा, आता मी चाललोय आणाय.
मला पण यायचं या साड्या आणायला.
ए साड्या आणाय, परत तुला नेतो, आधी ही आणून घरी पोच करतो. ह्यांचं तवर जाऊ दे, तुमचं उरका काय असेल ते. त्या बाप्पाकडे जाऊ दे.
जरा तुमचा मोबाईल.
झालं.
आ?
हे काय येड्यावानीच करतोय.
मेहंदी रंगली का?
मेहंदी रंगली हे काय?
पटली नाही, मलाच पटली नाही कशी काढली.
कोणी तोच खाल्ली पण तुलाच पडली नाही.
मीच काढली पण मलाच पटली नाही, मलाच पटली नाही.
राहू दे, दीदी गोडी काढते. उद्या काढते अजून. मेहंदी बघ.
काशी पण विचारत होती, उरकलं का, पार्लरला गेलती का म्हणून.
काय? अयो जाऊ काय?
म्हणलं नाही गेली.
अहो, माझ्याकडे काय मम्मी मम्मी.
मग नको बाबा, मी हाईच बरे.
नाही गेली म्हणलं अजून.
राहू दे, काय असं बरी असं ते चांगलं दिसतंय आम्ही. नाही काय गरज
तुम्ही नाही, मी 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 मी
ह्याच एकदा मीटर काय काय सांगते तर देऊ बाळा ये काय थांब, काहीतरी गडबड करते.
हा, काय काय म्हणतोय काय माहिती ती.
काय म्हणतो बाबू? हा? चला घरात, चला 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 चला.
चला घरात, चला चला चल माव्या.
घरातला पसारा बघा, इकडं किचन सगळं आवरलंय, धुवून काढलंय, घासून काढलंय मस्त असं. इथलं पण काढलंय, डोळ्याचा राडा झालाय.
काय बोल बोल.
हे बाहेर इथं माऊली पाणी सांडलेलं वाळत घातलं, त्याच्यावरचे कपडे. आणि इकडं बघा,
झाले मनाची शांती.
मग येडी काय?
अयो. नाही नाही.
थोडा मुलात लाईटच असेल सगळा.
आणि इकडं बघा, हे निवांत बाबा इकडे येऊन झोपलाय, फोनवरती बोलतोय.
अरे माझा जॅक कुठे गेला?
होय.
हाय का?
ज्या खाय मिठी देऊ नाही ज्या.
हो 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 की.
काय तुझ्या खिशात काय?
चला, राहिलेली काम घेतो आता करून.
काय
सकाळपासून वैताग आला.
काम केली मामींनी आणि तुला बरं माहिती का आला?
अयो, मी काय बसली वय ग? हो खात बघ.
हात बघा.
हा?
हा बघ मामींची बघ हात.
बघा मामीचे किती क्लिअर येते मामी
हा?
अयो हा तू बी केलं का?
बघ. सगळ्यांनी काम केले.
येतं का?
माऊली नक्की काय म्हणतो या?
हा?
ते माऊलीच हाताला धरून कुठं चालायला
टुक टुक.
माऊली गुड्या सोडून नाही त्याला आल्यापासून.
ते डोळा खा म्हणतोय माझा, डोळा खा म्हणतोय का माझा?
आता शिकायला
सोमा माऊनी
कुठे म्हणते एवढा
मामा म्हणते तसं.
आता शिक बाहेर झालंय.
माहिती नव्हतं.
माहित नव्हतं गुडीला.
गुड्या नवरदेव चांगला आहे ना? हा?
नको, नाही चांगला, नाही चांगला, नाही नाही, तिला म्हणलं नाही चांगला.
हाय. मग मगाशी काय म्हणली, तुला माहिती नव्हतं?
रात्री मला म्हणली तुझी सुपारी, पण नवरदेवच माहित नाही मला. तिला रात्री फोटो दाखवला मग.
आल्यापासून गुड्यान माऊली त्याच्याकडेच आहे ती.
हक हक हक.
तर चला, मामा कुठं काही करतात बघ.
मामा गेलं बाहेर.
बाय बाप्पा, चलय गावात जायचंय आपल्याला.
चल तू. आल्यापासून म्हणतोय या काय करायचं ताय काय. तिकडे जाऊन बसली दोघ जण, गप्पा मारून मारून आली. टीप घेतलेली बाहेर ती घरात ठेवली, गॅसची टाकी घरात ठेवली आणि जाऊन बसले आता. काय नाही निवांत आहे.
हात ओतून नेतोच की आता माघार.
हा चला जाऊ दे, बस करा आता व्हिडिओ, जाऊ दे त्याला.
चला बाय बाय. जाता वय?
जाता हो परत येता हो मी.
<laughs> या या.
जाता हो नाही येता हो म्हणायचं.
जाता येता बर.
हा.
चला.
हा?
काय चालेल?
बघताय अजून एक कुठे या?
काय काय गोय गोड माझं
खाली खाली नव्हतं पडलेलं.
कुठं होतं?
हिथं होतं.
कुठं होतं दाखव. दुसरं जोड बघू दे. मला आवडतं मग कानातलं आणलं ड्रेस वरती घालायला, कानातलंच भेटना किती दिवस झालं हुडकती या. हा हा त्याच्यात होतं का?
गवस.
मी पेनाने काढलं, मला वाटलं काय.
ओ हो, दुसरं पण हाय, दुसरं पण हाय हाय हाय.
उयो पेनाने काढलं. होय अगं, होय अगं.
बरं झालं, लय दिवस झालं हुडकत होते मी.
ते तिथंच असतं की ते.
माझ्या आवडीचं. बस करताय व्हिडिओ, बस झाला आता.
बस ओके.
हा.